नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर पद्धतीचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर हो, तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मग मित्रांनो बघा की आता बघा, जसं की आपल्याला सीजन वाईज जर एखादा बिझनेस करायचं म्हटलं, तुम्ही म्हणाल की हिवाळ्याचा सीजन आहे, आता नुकताच हिवाळा संपला, तर हिवाळ्यामध्ये काय जास्त चालणार, तर भाजीपाला आहे. तर भाजीपाल्यामध्ये नेमकं काय करायचं, आपण जाऊन विकायचं का, तर नाही. भाजीपाल्यामध्ये पण आपल्याला जे काही आपण भाज्यांमध्ये ज्या काही स्वस्त भाज्या असतात त्याच्यासुद्धा प्रक्रिया करून आपण त्या मार्केटमध्ये काढू शकतो आणि त्या आपण त्याला पुढे सेल आउट करू शकतो खूप चांगल्या पद्धतीने. तर तुम्हाला ज्याची आवड आहे, जर हिवाळ्यामध्ये कुठला बिझनेस केला पाहिजे किंवा उन्हाळ्यामध्ये कुठला बिझनेस केला पाहिजे, पावसाळ्यामध्ये कुठला बिझनेस केला पाहिजे, तर ऋतूनुसार आपण शिकूया की आपण कोणत्या वेळेस कोणता बिझनेस केला पाहिजे. तुमचा बिझनेस फिक्स नसेल तर काहीच हरकत नाही. मी असं म्हणत नाही की बिझनेस फिक्सच असावा, पण तुम्ही रेग्युलर marketing जर केलं ना, digital marketing, तर तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. बिझनेस फिक्स करायला वेळ लागणार नाही आणि आपल्याला पुढे जायलाही वेळ लागणार नाही. मग आपण त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर digital marketing च शिकलं पाहिजे. digital marketing शिवाय पर्याय नाही. कोणीही असू द्या, महिला असो किंवा पुरुष असो, कोणीही असो, स्टुडंट असो, तुम्ही घर बसल्यासुद्धा कमवू शकता. प्लस तुम्ही स्टुडंट असाल तरी तुम्ही सुद्धा कमवू शकता. अतिशय उत्कृष्ट प्रकारे चांगल्या पद्धतीने तुम्ही स्वतःला marketing मिळवून देऊ शकता आणि लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा बिझनेस तुम्ही वाढवू शकता. तर मित्रांनो बघा की आपल्याला नेमकं काय करावं लागेल. जर सपोज आता पावसाळा आहे किंवा उन्हाळा, आता प्रथमतः आपण उन्हाळ्यापासूनच सुरुवात करूया. जर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही नेमकं काय करावं, तर खरोखर तुम्हाला कलेची आवड असेल, खरोखर तुमच्याकडे कुठली तरी कला असेल, कोणतीही कला असू द्या, मी असं म्हणत नाही की तुम्हाला घरचंच काम आलं पाहिजे, दारचं नाही आलं पाहिजे, किंवा दारचंच आलं पाहिजे, घरचं नाही आलं पाहिजे. बघा, महिला म्हटलं तर त्यांना काही ना काहीतरी कलेची आवड असते, पण त्या कलेला कुठंतरी गुणवत्ता देण्यासाठी किंवा पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी अडचणी येतात आणि ह्या अडचणी आपण दूर केल्या पाहिजे. ते दुसरं तिसरं येऊन आपल्या आयुष्यामध्ये कोणी दूर करणार नाही, उलट ते वाढवायची कामं करतील पण कमी करायची कामं नाही करणार. मग तुम्हाला ह्या अडचणी जर दूर करायच्या म्हटलं तर तुम्ही भविष्यामध्ये जर मी सांगाल त्या पद्धतीने जर तुम्ही marketing केलं आणि त्या पद्धतीने जर तुम्ही online च्या माध्यमातून जर तुम्ही लोकांपर्यंत गेलं तर तुम्हाला चॅलेंज लावून सांगते, आज सुरू केलेला व्यवसाय पुढच्या वर्षी ह्याच दिवशी 4 पटीने तुमचा वाढलेला असेल, कदाचित तुमच्या कंपनीचा ब्रँड बनलेला असेल, कदाचित तुमची कंपनी 4 लोकांपर्यंत पोहोचली असेल, 4 गावामध्ये, 4 तालुक्यामध्ये, 4 जिल्ह्यामध्ये.
तर तुम्हाला जर सांगते मी, तुम्हाला खरोखर असं वाटत असेल की ताई बोलतात आहे तर हे खरंच आहे आणि आपण त्यांच्या पद्धतीने गेलंच पाहिजे, कारण मी स्वतःही हेच केलं. मागच्या 4 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी लॉकडाऊनने काय हालत केली होती प्रत्येकाची तुम्हाला चांगलंच माहिती आहे. होत्याचं नव्हतं केलं होतं आणि तेही माझ्या बाबतीत झालं. पण मग आपण असं हरायचं का, आपण स्वतःची हिंमत तोडायची का? तर नाही, मला तरी हे नव्हतं करायचं. मला कुठेतरी मार्केटमध्ये जाऊन स्वतःचा बिझनेस वाढवायचा होता, स्वतःला कुठेतरी प्रो करायचं होतं, सिद्ध करायचं होतं आणि ते मी केलं. आणि म्हणून तर आज मी माझा बिझनेस घेऊन मी सेफ आहे, कुठेतरी माझी साईड बाय साईड इन्कम चालू आहे. मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही सुद्धा करा ना. कशाला उगाच तुम्ही वेळ वायाला घालवता, स्वतःचा वेळ दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी खर्च करता, बिलकुल करू नका. त्यांनी आपला व्हिडिओ पाहण्यासाठी वेळ खर्च केला पाहिजे, आपण नाही करायचा कोणासाठी. हां, मी तर तुम्हाला हेच सांगते, आपण नेहमी आपण स्वतःच्या जागेवरती सेफच राहिलं पाहिजे, अजिबात खालच्या दर्जाला जायचं नाही. तुम्हाला पटो अगर न पटो, पण माझं तर स्पष्टच बोलणं आहे की आपल्याला जर कुठलंही काम करायचं म्हटलं तर अतिशय सुंदर पद्धतीनेच आपण ते केलं पाहिजे ना, हाताळलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला यश यायला वेळ लागणार नाही. आज मी पुढे आहे आणि यश माझ्या मागे आहे, पण एक वेळेस असं होतं यश पुढं पळत होतं आणि मी त्याच्या मागे पळत होते की मलाही मिळवायचं आहे, मलाही मिळवायचं आहे. पण मी ते मिळवण्यामध्ये मी त्याला कुठलीही काटकसर केली नाही, मी तर मिळवलंच मिळवलं आणि स्वतःला सिद्धही केलं. पण तुम्ही काय करणार आहे, तुम्ही ऐकणार आहे की नाही माझं, तर नक्कीच ऐका बघा, जे ऐकल त्याचा नक्कीच फायदा होईल. मला असं वाटतं की या व्हिडिओमधून माझं एक जरी कुटुंब सुधारलं माझ्या महाराष्ट्रातलं किंवा 10 जरी कुटुंब सुधारले तर मला जेवढं माझ्या आयुष्यात कधीच आनंद नाही झाला तेवढा मला आनंद होईल. कारण मी आज तुमच्यासाठी खरोखर मला असं कळकळीने वाटतं की मी कुठंतरी या महिलांना सुधरावं आणि या महिलांना कुठेतरी मार्केटमध्ये घेऊन जाऊन त्यांना कुठेतरी आपल्या जे स्थान आहे ते स्थान निर्माण करून द्यावं. जोपर्यंत तुम्ही स्वतःचं स्थान निर्माण करत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठेही भाव मिळणार नाही. राहिला प्रश्न आपल्या उन्हाळ्याचा, तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल ते बिझनेस करा. मी तरी आता उन्हाळी बिझनेस तुम्हाला घरगुती बिझनेस सुचवते बरं का, कमी भांडवलामध्ये जास्त फायदा. कारण बघा प्रत्येकाकडे आता जर तुम्ही कुरडया, पापड्या, शेवया, सांडगे, मी याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकला होता, तरी पण जास्तच खोलवर जाऊन सांगायचं म्हणलं तर मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगते. जर तुम्हाला उन्हाळी बिझनेस करायचा असेल ना तर हे बिझनेस करा तुम्ही, तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि याच्यामधून कुठेतरी आपल्याला चांगला ग्रोथ मिळेल आणि पुढे जाण्यासुद्धा आपल्याला चांगला मार्ग मिळेल. पण त्याच्यासाठी आपल्याला डिजिटलला विसरायचं नाही बरं का. जर तुम्ही सोशल मीडियावरती, Instagram, Facebook वरती marketing केलं ना तर तुम्हाला फायदा त्याचा होणार 100%. मग बघा मित्रांनो, आपल्याला जर मार्केटमध्ये जायचं असेल आणि मार्केटमध्ये पैसे कमवायचे असेल तर हा एक पर्याय आहे चांगला.
मसाले पण घेऊ शकता तुम्ही, त्याच्यासोबत मसालेसुद्धा बनवून विकू शकता. आला पावसाळा, पावसाळ्यामध्ये जर काम करायचं म्हटलं तर तुम्ही जे स्टोअर करून ठेवलेलं आहे उन्हाळ्यामध्ये जेवढं 3-4 महिन्यामध्ये, तर ते तुम्ही पावसाळ्यामध्ये सेल आउट करू शकता. तरी जर तुम्हाला तसं नाही जमलं तर काहीच हरकत नाही. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही फ्रूटचे लाडू, कुठलेही लाडू बनवा तुम्ही, खजूर लाडू बनवा, डिंकाचे लाडू बनवा, काजू बदामचे लाडू बनवा किंवा मेथीचे लाडू बनवा. एक उन्हाळा सॉरी आपलं हिवाळा आणि पावसाळा ते दोन चांगल्या प्रकारे चालतात, कारण त्यावेळेस थंडीच असते ना. हिवाळ्यामध्ये तर अतिशय उत्कृष्ट प्रकारे त्याला भाव मिळतो आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा मिळतो. मग जर तुम्हाला अशा पद्धतीने जर लोकांपर्यंत जायचं असेल आणि स्वतःचा बिझनेस वाढवायचा असेल तर हे चांगले गृह उद्योग आहे आणि गृह उद्योगाला अतिशय चांगल्या पद्धतीने मार्केट मिळतं, मान्यता मिळते आणि लोकांपर्यंत जायला सुद्धा आपल्याला चांगला फायदा होतो. मग आहे की नाही चांगली आयडिया? तर ही आयडिया तुम्ही जर आजमावली ना तरच तुम्हाला फायदा होईल. ही आयडिया जर तुम्ही आजमावली नाही ना तर मग आपल्याला काहीच फायदा होणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, आपण समजून घेतलं पाहिजे, समजलं पाहिजे आणि ज्या आपल्याकडची कला आहे ना तर ते ठणकावून सांगितलं पाहिजे, मी हुशार आहे, माझ्याकडे हात पाय नाक डोळे कान. जसं जसं समोरच्या व्यक्तीचं आपण कौतुक करतो की अरे वा खूप छान काम केलं, खूप काहीतरी चांगलं केलं, मग आपल्याकडे काय कमी आहे बरं? त्यांच्याकडे डोळे आहेत, आपल्याकडे डोळे आहेत, त्यांच्याकडे कान आहेत, आपल्याकडेही कान आहेत, त्यांच्याकडे तोंड आहे तर आपल्याकडे चांगलंच तोंड आहे की पटापट बोलण्याचं. तर त्यांच्याकडे हातपाय आहेत तर आमच्याकडे सुद्धा हातपाय आहेत ना. मग आपण मागे कुठे राहतो, कुठे आपलं घोडा अडतं, कोण अडवं जातं आपल्याला? तर आपणच आपल्या कार्याला अडथळा आणतो, कोणीच अडथळा आणत नाही. आणि तेच अडथळा आणणं जर तुम्ही टाळत असाल तर तुम्ही ह्या सोशल मीडियाच्या marketing मध्ये या आणि digital marketing करा. Instagram, Facebook, YouTube, Google कुठेही marketing करा आणि नंबर 1 क्वालिटीचा प्लॅटफॉर्म बनवा आणि नंबर 1 क्वालिटीचा ब्रँड बनवा. नक्कीच तुम्हाला भविष्यात फायदा होणार. हा माझा शब्द आहे, कारण मी जे केलं, मला जेवढा एक्सपिरियन्स आहे तोच तुमच्यासमोर मांडते, त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा मांडत नाही, कारण ती माझी सवय नाही की उगाच यायचं आणि व्हिडिओ काढायचे आणि कुठंतरी कोणाचा तरी टाइमपास करायचा मला आवडत नाही. जर तुम्ही सुधरत असाल आणि तुम्हाला जर माझ्यापासून काहीतरी शिकायला मिळत असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मग मित्रांनो, आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.